ग्रीन मॉर्निंग. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रीय शेतीची या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. आजचा मेन टॉपिक आहे, मेन महत्त्वाचा विषय ते म्हणजे सेंद्रीय शेती काळाची गरज. सेंद्रीय शेती काळाची का गरज आहे, आपल्या सेंद्रीय शेती करावं लागणार का, हे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे असतात किंवा काहून कशासाठी केली पाहिजे असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. तर आप सर्वप्रथम आपण सेंद्रीय शेती समजून घेऊ, का करायची. याच्यासाठी आपल्याला पहिले भूतकाळात जावं लागेल की ज्यावेळेस रासायनिक शेती जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही, आपण समजून घेत नाही, तोपर्यंत आपल्या सेंद्रीय शेतीचं महत्त्व लक्षात येणार नाही. मग रासायनिक शेतीची सुरुवात का झाली? जर आता जर विचार केला, हरित क्रांतीची सुरुवात झाली, आपण म्हणतो हरित क्रांती. हरित क्रांतीची सुरुवात झाली 1960ले. 1960 म्हणजे जवळपास आज 64 वर्ष झाले. आता 2024 चालू आहे. या 64 वर्षामध्ये आपण शेती अंदाजे करत आहे. अंदाजे म्हणजे कसं, आपल्या शेतीला रासायनिक खतं लागतात किती याचा अभ्यास आपल्याकडे नाही. आपण शेती पाहून करत आहे, शिकून करत नाही. जोपर्यंत आपण शेती शिकणार नाही तोपर्यंत आपली शेती कशा पद्धतीने पिकवायची, कोणते पीक घ्यायचे, मार्केट काय बोलते याचा अभ्यास आपल्याला नसल्यामुळं शेजाऱ्याने एक बॅग टाकली, आपण दोन बॅग टाकतो. या पद्धतीने आपली शेती चालू आहे. त्यामुळं आपल्याला पहिले रासायनिक शेती समजून घ्यावं लागेल की रासायनिक शेती म्हणजे नेमकं काय. रासायनिक शेती म्हणजे फक्त NPK दाणेदारमध्ये, याच्या व्यतिरिक्त काय नाही. युरिया, फॉस्फेट आणि पोटॅश तिन्हीचा भडीमार आपण जमिनीमध्ये करत आहोत. मग आता सुरुवातीला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस उद्देश काय होता, उत्पन्न वाढवणे. हरित क्रांतीची सुरुवात कशासाठी झाली, उत्पन्न वाढवणे, कारण लोकसंख्या वाढली होती, अन्नधान्याचा तुटवडा पडू नये यासाठी आपल्याला उत्पन्न वाढवणे हा एकमेव पर्याय होता. त्यामुळे आपण याची रासायनिक शेतीची सुरुवात केली होती, हरित क्रांतीची सुरुवात झाली. त्यावेळेस आपण जमिनीमध्ये कमी प्रमाणात रासायनिक खताचा वापर केला आणि उत्पन्न त्यावेळेस वाढत होतं. मग त्यावेळेस उत्पन्न का वाढलं, तर त्यावेळेस आपली जमीन सुपीक होती. आपली पूर्णतः जमीन कशी होती, सुपीक होती. टोटल जमीन सुपीक होती, कारण या जमिनीमध्ये आपण शेणखताचा वापर करत होतो. शेणखत असेल, गांडूळ खत असेल, हिरवळीचे खत असेल, कोंबडी खत असेल, लेंडी खत असेल, बरेचसे जमिनीमध्ये आपण टाकत होतो. त्यावेळेस जमीन आपली सुपीक होती, पूर्ण जमीन ही आपली सुपीक होती. सुपीक जमीन असल्यामुळं, जमिनीत बॅक्टेरिया कल्चर जास्त असल्यामुळं जमीन ही जिवंत होती, जमिनीचा pH maintain होता, सेंद्रिय कर्ब वाढलेला होता, सर्व गोष्टी नॉर्मल होत्या आणि त्यामुळं हे खतं टाकल्यामुळं उत्पन्न आपलं त्यावेळेस वाढत होतं, कारण टाकलेली खतं फास्ट अपडेट होते, पिकाला उचलले जात होते. माती सुपीक असल्यामुळे सर्व कंटेंट जमिनीकडे अवेलेबल असल्यामुळे पिकाला भेटत होते आणि पीक सुद्धा स्ट्रॉंग राहत होतं. मग आता झालं काय की जसं जसं आधुनिक तंत्रज्ञान आलं, जसं ट्रॅक्टर आले, बैलाचं बैलजोडीचं महत्त्व कमी झालं, जनावरांचं कारण धुरे राहिले नाही, धुरे आपण कमी केले, त्यामुळं चाराची कमतरता असल्यामुळे आपण पाळीव प्राणी असतील, उदाहरणार्थ गाय असेल, म्हैस असेल, दूध देणारे प्राणी असतील, हे प्राणी कमी केले. कालांतराने आपल्याकडे शेणखताचा पुरवठा कमी झाला.
शेणखत नसल्यामुळं, आपल्याकडे दुसरा ऑप्शन नसल्यामुळे जे खतं आपण जमिनीमध्ये, रासायनिक खतं आपण जमिनीमध्ये एकरी 5 किलो का 10 किलो त्याचा वापर करत असते, बॅगवर बॅग बॅगवर बॅग फेकायला लागलो. परिणामतः काय झालं की जमिनीमध्ये जमिनीची जी सुपीकता होती ही संपुष्टात आली, संपत आलेली. आज जमिनीत बॅक्टेरिया राहिलेला नाही. 1 ग्राम मातीमध्ये करोडो बॅक्टेरिया आपल्याला लागतात, असणं गरजेचे आहे. त्या बॅक्टेरिया आज एक 10 लाखापर्यंत जमिनीत राहिलेला नाही. याचा अर्थ काय झालं की जमीन ही जिवंत राहिलेली नाही, कारण जमिनीत पाहिजे ते कंटेंट राहिलेलं नाही. जे रासायनिक खतं टाकतो आपण ते जमिनीमध्ये फिक्स होतात, त्यामुळे जमीन कडक आणि पॅक होते. मग आज रोजी प्रत्येक शेतकऱ्यावरती उत्पन्न वाढलं पाहिजे. मग उत्पन्न वाढवण्यासाठी पूर्व जशी जमीन होती आपली सुपीक, तशी जमीन आपल्याला करावं लागेल. आणि जमीन सुपीक करण्यासाठी आपल्याला शेणखत, सेंद्रीय खत, हिरवळीचे खत किंवा सेंद्रीय खत याचा वापर केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही की आपली जमीन सुपीक. तुम्ही DAP एक नाही 2 जरी बॅग टाकलं, 10 जरी बॅग टाकलं जमिनीमध्ये, तर जमीन जास्त खराब होणार आहे, सुपीक होणार नाही. रासायनिक खतानं जमीन सुपीक होणार नाही, हे शेतकऱ्यांना समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. जोपर्यंत जमीन सुपीक होत नाही तोपर्यंत उत्पन्न वाढण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना करू नये. ज्यांच्याकडे शेणखत अवेलेबल आहे त्यांनी शेणखताचा जास्तीत जास्त वापर करावा, चांगल्या पद्धतीने प्रोसेस करून कुजून ज्या टायमाला शेणखत टाकायला पाहिजे त्या टायमाला त्यांनी टाकणं गरजेचं. आणि ज्यांच्याकडं शेणखत अवेलेबल नाही, पर्याय माझ्याकडं जबरदस्त असे सेंद्रिय खतं आहेत आणि पूर्ण रेंजमध्ये जसं रासायनिक दुकानामध्ये आहेत त्याच पद्धतीचे पूर्ण सेंद्रिय खतं आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते दाणेदारमध्ये असतील, लिक्विडमध्ये असतील, इतर जे कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, सर्व सर्व रेंज आपल्याकडे अवेलेबल असेल. ज्या शेतकऱ्यांची इच्छा आहे सेंद्रीय शेती करायची त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर घ्या, 9657321588. अधिक माहिती घ्यायची असेल तर या नंबरवर मला संपर्क करू शकता. धन्यवाद.